नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी किशोर शिनगर, माझा शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आपण आलो आहोत वैजापूर कांदा मार्केट, दुपार सत्र, सोळा ऑक्टोंबर दोन हजार पंचवीस, वार गुरुवार. आवक झालेली मित्रांनो अं, अडीच अडीचशे ते तीनशे साधनापर्यंत. चला तर बघूया आजचे बाजार भाव वैजापूर कांदा मार्केट मधला माल मित्रांनो, सुपर क्वालिटीचा माल आहे.
दुपार सत्र. इथं आपली
क्वालिटी बघू शकता मालाची, कलर मध्ये मित्रांनो, पंचावन्न ते साठ साईज मित्रांनो. ओ माऊली, काय भाव झाली आपले? भाव काय गेले?
एक हजार साठ रुपये.
एक हजार साठ रुपये. कुठला कांदा कुठला आहे?
बिलवणी.
बिलवणी. नाव काय म्हटलं दादा?
गणेश जाधव.
जाधव पाटील. बियाणं कोणतं आहे?
प्रशांत.
प्रशांत बियाणं आहे. ठीक आहे, धन्यवाद दादा. एक हजार साठ रुपये भावपट्टी द्या ना. ट्रॅक्टर मारला माल मित्रांनो, आवरेज माल आहे, बघू शकता. पंचेचाळीस पंचावन्न साईज मित्रांनो, ट्रॅक्टर मारलं. हे का भाव झाली
पट्टी तुमच्याकडे आहे का? त्याची आहे.
याची काय पट्टी? हे ब सहाशे छत्तीस रुपये गेले.
सहाशे छत्तीस रुपये गेले.
दोन्ही आपलेच आहे का?
हा, आपले.
ठीक आहे, सहाशे छत्तीस रुपये गेलेले. रिक्षा मारला माल मित्रांनो, आवरेज माल आहे, बघू शकता. आठशे ऐंशी रुपये गेलेले. घ्या, आठशे ऐंशी रुपये गेलेले, बघू शकता. पंचावन्न ते पासष्ट साईज मित्रांनो, पंचावन्न पासष्ट आवरेज माल आहे मित्रांनो. मिडियममध्ये रिक्षा मधला माल आहे, बघू शकता, मिडियम आहे. अ माऊली, काय भाव झाली? कुठे गेले दादा? सहाशे पंच्याऐंशी. ट्रॅक्टर मधला माल मित्रांनो, बिस्किट कलरमध्ये, पंचेचाळीस पंचावन्न साईज, बघू शकता क्वालिटी. ओ माऊली, काय भाव झाले आपले? भाव काय गेले भाव? हा, पाचशे पन्नास रुपये गेलेले मित्रांनो, बघू शकता. पाचशे चाळीस. भाव काय गेले?
नऊशे एकावन्न.
नऊशे एक्कावन्न रुपये. ट्रॅक्टर मधला माल मित्रांनो, नऊशे एक्कावन्न रुपये गेलेला आहे, बघू शकता. नऊशे एक्कावन्न, पंचेचाळीस साठ साईज आहे, नऊशे एक्कावन्न. ठीक आहे, नऊशे एक्कावन्न. हा, साडे नऊशे, साडे नऊशे रुपये गेलेले. ट्रॅक्टर मधला माल आहे, बघू शकता. आवरेज माल आहे, एक साईज माल आहे, सॉरी एक साईज माल आहे. नऊशे किती गेले म्हटले? साडे नऊशे. कुठला कांदा कुठला आहे? लाडगावचा आहे का? बियाणं कोणतं आहे माऊली? घरगुतीचे का? ट्रॅक्टर मधला माल मित्रांनो, आवरेज माल आहे, बघू शकता क्वालिटी. पंचावन्न साठ साईज आहे, सॉरी पंचावन्न ते साठ आहे. माऊली, का भाव झाली? हा, आठशे पन्नास रुपये. ठीक आहे, आठशे पन्नास रुपये.
ट्रॅक्टर मारला माल मित्रांनो, मिडियम माल आहे, बघू शकता कलरमध्ये. हो माऊली, का गेली हे भाव काय गेली? साडे नऊशे, नऊशे पन्नास रुपये भावपट्टी, नऊशे त्रे. ट्रॅक्टर मधला माल मित्रांनो, कलरमध्ये बघू शकता क्वालिटी. पंचावन्न ते पासष्ट साईज मित्रांनो, बघू शकता. काका भाव काय झाले आपले?
खाली करायला तिथं पट्टी
भाव काय गेले काका?
अकरा वीस.
अकराशे वीस रुपये. कुठलं कांदा कुठलं आहे?
नांदगाव नांदगाव
हां, नांदगावचे आहे का? बियाणं कोणतं आहे काका? बियाणं बियाणं बी घरगुतीचे का?
घरगुती
अजून किती राहिलं माल? अकराशे वीस. किती राहिला अजून शिल्लक? संपला का माल? मित्रांनो कलरमध्ये बघू शकता क्वालिटी, पंचेचाळीस पंचावन्न साईज.
लय मारले आज नऊशे त्र्याहत्तर.
भाव काय झाला माऊली? नऊशे शहात्तर रुपये, नऊशे शहात्तर रुपये गेलेले. काय परिस्थिती आज?
आजची परिस्थिती म्हणजे जवळपास शंभर ते दोनशे ना मार्केट तुटलेलं आहे.
डाऊन झालेलं आहे. काय सांगाल तुम्ही कांदा बाजार भावाच्या विषयी सरकारला?
कालच हा कांदा अकराशे पस्तीस गेलेला आहे
हा, अकराशे पस्तीस रुपये गेलेलं आहे,
आणि आज हा नऊशे त्र्याहत्तर गेला बघ.
नऊशे शहात्तर रुपये गेलेलं आहे मित्रांनो, बघू शकता. काल अकराशे पस्तीस रुपये गेलेलं आहे. क्वालिटी माल मित्रांनो, कलर मध्ये बघू शकता, साठ पासष्ट साईज मित्रांनो. मीडियम मध्ये मित्रांनो ट्रॅक्टर मारला माल बघू शकता क्वालिटी मालाची, मीडियम माल आहे. माऊली का भाव झाले?
नऊशे नव्वद.
नऊशे नव्वद रुपये गेलं. कुठला कांदा कुठला आहे?
नादी
नादी वीरगाव. नऊशे नव्वद रुपये गेलेला आहे. किती अजून माल शिल्लक?
पन्नास टन आहे.
पन्नास टन.
टन.
नऊशे नव्वद रुपये. बियाणं कोणतं आहे?
अंबर हिमशक्ती.
अंबर. नाव काय आणले?
ज्ञानेश्वर.
खिल्लारे पाटील. ठीक आहे. नऊशे नव्वद. भाव का झाला गणू भाऊ?
आठशे सत्तर.
आठशे सत्तर रुपये. ट्रॅक्टर मारला माल मित्रांनो, बघू शकता, आठशे सत्तर रुपये गेलेला आहे. पंचेचाळीस साठ साईज मित्रांनो, आठशे सत्तर. चोपडा कांदा मित्रांनो, डागी कांदा बघू शकता, छोटा हत्ती मधला माल आहे डागी कांदा. माऊली काय भाव झाले हो डागी?
दोनशे तीस.
हा, दोनशे एकतीस रुपये गेलेले आहे, बघू शकता.
दोनशे तीस.
ॲव्हरेज माल मित्रांनो बघू शकता, पन्नास ते साठ साईज मित्रांनो. माऊली का भाव झाले आपले?
ते गेले ना आठशे पन्नास.
हा, आठशे पन्नास, आठशे पन्नास रुपये गेलेले, बघू शकता.
आठशे पन्नास गेले आज.
कुठला कांदा कुठला दादा?
कांदा पानावचा आहे ना.
पानावचा आहे का?
हा, लाख पानाव.
लाख पानाव, आठशे पन्नास रुपये. नाव काय म्हटले?
हा, भाऊसाहेब मुंडे.
मुंडे पाटील आहेत. ठीक आहे, ओके.
हम्म जाऊ दे आता.
कमीच गेले.
हा, जरा कमीच गेले.
काय अपेक्षा होती आपल्यावाली?
आमच्या अपेक्षा होती ना हजार नऊशे असे काहीतरी झाले पाहिजे हजार पर्यंत.
हजार रुपये गेले पाहिजे होते.
हा.
ठीक आहे, बघू शकता मित्रांनो, आठशे पन्नास रुपये.
पन्नास.
ओके. माल मित्रांनो, सुपर क्वालिटीचा माल आहे, बघू शकता. पासष्ट अं, हा, साठ पासष्ट साईज मित्रांनो, बघू शकता. माऊली, का भाव झाले आपले? हा, अकरा सदोतीस. कुठला कांदा कुठला आहे? वांजरगाव. अकराशे सदोतीस रुपये गेलेले. भावपट्टी द्या ना. अकराशे सदोतीस रुपये. बियाणं कोणतं माऊली?
घरचंच बी आहे.
घरगुतीच आहे का?
घरगुती.
किती अजून माल किती शिल्लक?
दहा बारा ट्रॅक्टर आहेत.
दहा बारा टेलर आहे का अजून? ठीक आहे. अकराशे सदोतीस रुपये बघू शकता. अवरेज माल मित्रांनो, छोटा हत्ती मालला बघू शकता क्वालिटी मालाचे. पंचेचाळीस साठ साईज मित्रांनो, बघू शकता. माऊली, का भाव झाले आपले? भाव का गेले?
पाचशे ऐंशी.
हा, पाचशे ऐंशी.
पाचशे ऐंशी.
पाचशे ऐंशी रुपये. ट्रॅक्टर मारला माल मित्रांनो, ट्रॅक्टर मारला बघू शकता क्वालिटी मालाची. पंचावन्न साठ साईज मित्रांनो, कलरमध्ये. भाव काय झाले?
भाऊ नऊशे पासष्ट.
नऊशे पासष्ट. कुठला कांदा कुठला आहे?
आठशे पासष्ट गाडी घेऊन पळगाव.
आठशे पासष्ट रुपये. बियाणं कोणतं हो दादा?
बियाणं बेला.
बेलाचं आहे का? कसं काय बियाणं कसं काय टिकायला?
चांगलं.
अं, म्हणजे काय सांगाल तुम्ही शेतकरी मित्रांना, हे बियाण्याचा विषय वापरायला पाहिजे की नाही?
चांगलं बियाणं आहे का?
वापरायला पाहिजे.
हा, वापरायला पाहिजे.
किती अजून माल किती शिल्लक?
मला आहे अजून पाच एक ट्रॅक्टर.
पाच एक टेलर आहे का? भावपट्टी द्या ना. नाव काय म्हटले?
देवीदास गागरे.
गागरे पाटील आहे, ठीक आहे.
समितीचा एक
आठशे पासष्ट. क्रमाला माल मित्रांनो, कलरमध्ये बघू शकता क्वालिटी मालाचे. पंचावन्न साठ साईज मित्रांनो. भाव काय झाला माऊली?
नऊ सौ एकवीस.
नऊशे एक एकवीस. नऊशे एकवीस रुपये. ट्रॅक्टर मधला माल मित्रांनो, आवरेज माल आहे, बघू शकता क्वालिटी. पंचावन्न पासष्ट साईज मित्रांनो. काका, काय भाव झाले आपले? हा, आठशे दोन. आठशे दोन रुपये. ट्रॅक्टर मधला माल मित्रांनो, मीडियममध्ये बघू शकता क्वालिटी मालाची. कलरमध्ये एक साईज माल आहे. भाऊ काय का भाव काय झाले? आठशे रुपये. कुठला कांदा कुठला आहे? बग्गाव. आठशे रुपये गेलेले आहे मित्रांनो, बघू शकता. नवले पाटील. ओके. ट्रॅक्टर मारला माल मित्रांनो, आवरेज माल आहे, बघू शकता. डबल पत्तीमध्ये मित्रांनो, पंचावन्न ते साठ साईज आहे. काका, आपले कांदे भाव काय झाले?
नऊशे पंचवीस.
नऊशे पंचवीस. कुठला कांदा कुठला आहे? जरूर होता. नऊशे पंचवीस. प- पंचवीसच ना? अं, मतसागर का? ठीक आहे. भावपट्टी द्या ना. बियाणं कोणतं आहे?
काय सात घरचं.
घरचाच आहे का? ठीक आहे. नऊशे पंचवीस रुपये.